लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
येणाऱ्या 20 तारखेला आपण महाराष्ट्र कुणाच्या हातात द्यायचा याचा निर्णय प्रचार करून शेवटी 20 नोव्हेंबरला करणार आहात. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एक नवा चेहरा आपणा सर्वांना आम्ही दिलेला आहे. वैभव पाटील, ज्यांनी विटा नगरपालिकेचं अतिशय यशस्वीपणानं नेतृत्व केलं, नगरपालिकेच्या प्रशासनाचा तर अभ्यास आहेच आहे, अनुभव आहे, पण त्याचबरोबर एक उत्तम असा तरुण चेहरा जो कष्ट करून या मतदारसंघातले सगळे प्रश्न सोडवायला आपल्याला मदत करेल असा चेहरा आम्ही आपणा सर्वांना दिलेला आहे. शेवटी माननीय सदाशिव भाऊ यांच्या सारखा एक ज्येष्ठ नेता ज्यांनी या मतदारसंघात यापूर्वी निवडणुका लढवल्या, त्यांनी सांगितलं की आता नव्या पिढीला आपण सगळ्यांनी मिळून संधी देऊया आणि म्हणून त्यांना आम्ही संधी दिली. त्यांच्याबरोबर या मतदारसंघातल्या अनेकांनी आता त्यांना साथ द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि सदाशिव भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे विसापूर सर्कलमध्ये शांतता आहे म्हणजे जास्त मोठ्या मताचा पाठिंबा जनतेच्या मनात आहे.